दर्शक हो, आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या 21व्या युवा महोत्सवाला सांगोला महाविद्यालयाच्या प्रांगणात रंगतदार सुरुवात झाली असून गुरुवारी सायंकाळी पार पडलेल्या लोकनृत्याच्या स्पर्धांनी संपूर्ण परिसरात सांस्कृतिक रंगांची उधळण केली. भारतीय संस्कृतीतील विविधतेचं दर्शन घडवणाऱ्या या स्पर्धेमध्ये 14 महाविद्यालयांच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेत पारंपरिक गीतांवर सादर केलेल्या नृत्यांनी रसिक प्रेक्षकांची मनं जिंकली. विविध प्रांतातील लोकजीवन, उत्सव आणि परंपराचं चित्र उभं करणाऱ्या नृत्य सादरीकरणांनी वातावरण मंत्रमुग्ध करून टाकलं. सुरुवातीला भारत महाविद्यालय जेऊर येथील विद्यार्थिनींनी आदिवासी नृत्य सादर केलं. मनोहारी वेशभूषा, जिवंत अभिनय आणि तालबद्ध हालचालींनी मंचावर ऊर्जेचा झंझावात निर्माण केला होता. यावेळी युवा महोत्सवातील संपूर्ण वातावरण उत्साहपूर्ण आणि रंगतदार झालं होतं. महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी आपापल्या कलागुणांनी सजवलेली ही नृत्य मैफल म्हणजे एक प्रकारचं भारत दर्शनच ठरलं. यामधून विद्यार्थ्यांनी केवळ स्पर्धेत सहभाग घेतला नाही, तर भारतीय सांस्कृतिक परंपरेचं जतन आणि संवर्धन करण्याचं कार्यही केलंय. या महोत्सवाच्या निमित्तानं सांगोल्यामध्ये सध्या सांस्कृतिक आनंदाचं मोठं वातावरण तयार झालं असून प्रेक्षकांपासून आयोजकांपर्यंत सर्वत्र समाधानाची आणि अभिमानाची भावना आहे.
The news plus चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.